भैय्या चौकातील रेल्वेचा धोकादायक पूल एकाच दिवसात पाडणार असल्याची माहिती रेल्वेचे विभागीय प्रबंधक सुजित मिश्रा यांनी दिली आहे.
भैय्या चौकातील रेल्वेचा धोकादायक पूल पाडण्याकरता सर्वच विभागाकडून परवाने मिळाले आहेत. एकाच दिवसात हा पूल पूर्णपणे पाडण्यात येईल त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती विभागीय प्रबंधक डॉक्टर सुजित मिश्रा यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान यंदाच्या आषाढी वारीचं उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल उच्च स्तरावरून सोलापूरच्या कार्यालयाचं देखील कौतुक केल्याचं त्यांनी सांगितलं. भैय्या चौकातील रेल्वे उड्डाण पुलावरील वाहतूक गेल्या काही दिवसांपासून बंद आहे. त्याचा इथल्या वाहतुकीवर परिणाम झाला आहे. हा पूल खूपच जुना आहे. इथून जड वाहतूक सुरू ठेवणं धोक्याचं असल्यानं जड वाहतुकीसाठी हा पूल सध्या बंद ठेवण्यात आला आहे. पाडकामाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. पूल पाडण्याचे आदेश आल्यास तांत्रिक अभ्यासाअंती आणि दक्षिण भारतात जाणाऱ्या गाड्यांचं वेळापत्रक पाहून एका दिवसात हा पूल पाडला जाईल. पाडकाम मात्र राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक योगेश पाटील, जनसंपर्क निरीक्षक विक्रम सिंग, मच्छिंद्र घळवे आदी उपस्थित होते.